रामाच्या बायकोला करायला नको.
काय झालं?
हे गणपतीच्या पुढ्यात उताने झोपलेली, दोन पोरा घेतलेली. अगं आरती गणपतीला करायच्या का रामाच्या बायकोला करायच्या?
अरे काय काय हसता तुम्ही पण?
हसता म्हणजे अरे हा आहे विषय तसा.
काय हाय? अहो त्याची ती लहान दोन पोरा हो.
नियोजन करायचं काही गरज नाही.
का?
एकदा वरनं आरती होणार, एकदा वाडीत खालनं आरती चालू कर. हो ठरलेलं असंच व्हायचं. आज विश्वासकडे आरती सोपलेली आहे, उद्या विश्वासकडे चालू करायच्या, खाली रामाकडे सोपवायच्या.
होय.
फक्त याच्या सामानाचा विचारून घे.
हा हा. अरे होय होय बाबा.
होय, काय सामानाचं?
शब्द नीट वापर. ढोलकं फोडलं नाही फुटलं.
फुटाल कसं? एकदा ठीक आहे, एकदा फुटलं, दुसऱ्यांदा परत फुटलं कसं?
दच सांगताय ढोलका फुटला, फोडलेलं नाही कुठं उगाच तुझा तुझा ढोलका होतो का नाही ठेवलेला?
दहा विचार फुटलं कसं? आणि
आणि याकडे ढोलकं ठेवलेलं. गण्याचं माजरू गेलं आणि खरडवलं आणि तेव्हा.
सर्वप्रथम आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या या मंडळाला श्री सिद्धिविनायक विकास मंडळ दुडयेवाडी पडले लांजा 35 वर्ष पूर्ण झाले. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचंय. आज मित्रांनो आपल्याला माहिती असेल की एवढी वर्ष हे मंडळ टिकवायचं म्हणजे खूप आनंदाचीच गोष्ट म्हणता येईल. आज आपण इथे काही मान्यवर सुद्धा आलेले आहेत, तर त्यांचा सत्कार आपण करणार आहोत. तर मी जशी नावं घेणार आहेत तशा प्रकारे यांचा सत्कार आपण करणार आहोत. तर सत्कार करताना आपण जोराने टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. शाल व श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान व सत्कार आपण केला जाईल. जोराने टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. डान्ससाठी कोण कोण मुली असतील किंवा मुलं असतील त्या सर्वांनी इथे येऊन नाव नोंदवायचे.
माझा लाडका देव बाप्पा हाय लय भारी.
डान्ससाठी आहे ना? हा, संगीत खुर्चीसाठी महिला उभ्या आहेत. 5000चं बक्षीस ठेवलेलं आहे अजय सुरेश दुडिये. ठीक आहे, चला 1 2 3 राज गाणं वाजव.
तोंड दाखव, इकडे दाखव.
आजच्या कार्यक्रमाची शोभा या महिलांनीच वाढवली आहे. हळू सावकाश, चेअरवरून खाली पडाल त्याची काळजी घ्या. दावा तुम्ही, चेअर भेटली. अजून एक चेअर बाकी आहे, एक बाकी आहे. चला ठीक आहे. ताई बाजूला झालेले आहेत. ताई बसा तुम्ही सावकाश, काय हरकत नाही. ठीक आहे, बक्षीस तुम्हालाही असेल, तुम्ही हार मानायची नाहीये.
हा उद्धराया लागू भक्त जना, गौरीपुत्र देवा तू दया गणा. प्रथम
टाळ्यांनी स्वागत करा महिलांचं.
मोरया श्री गजानना वंदन तुला.
व्यवस्थित. माझा नंबर, व्हेरी गुड. चला कोण बाहेर गेले आहेत? चला एक ताई बाहेर गेलेले आहेत. ठीक आहे ताई, काय नाराज व्हायचं नाहीये, सर्वांना बक्षीस भेटणार आहे. ठीक आहे, चला. हे नाच आहे. म्हणून एक भीती तयार झालेली आहे त्यांच्यामध्ये. नंबर कुणाचा येतोय? नंबर कुणाचा? 1 4 2 महिला बाकी, 1 4 2 महिला बाकी आहेत. नंबर कुणाचा? नंबर कुणाचा? व्हेरी गुड. चला चला, नंबर आलाय.
संगीत खुर्चीमध्ये श्वेता Subhash vanage हिचा नंबर आलेला आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं सर्वांनी.
श्री सिद्धिविनायक विकास मंडळ दुडियेवाडी पन्हळे लांजा या मंडळाचा उपरोक्त 35व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने सत्यनारायणची महापूजा आणि त्या निमित्ताने आयोजित कोकणचा साज संगमेश्वरी बाज या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचंच मनपूर्वक स्वागत. आणि आजच्या 35व्या मंडळाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने तुम्हा सर्वांनाच शुभेच्छा देताना मी एवढंच म्हणेन की लक्ष लक्ष दीपानी उजळल्या दाही दिशा, घेऊन नवी उमेद नवी आशा, पूर्ण करतील गणपती बाप्पा तुमच्या मनातील सर्व इच्छा. आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने तुम्हा सर्वांनाच तेजोमय मंगलमय अशा लाख लाख शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा. आणि सातत्याने 35 वर्ष सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणार असं हे मंडळ आणि खरोखर कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि म्हणूनच या मंडळासाठी मी एवढंच म्हणेन शुभेच्छा देताना की जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका. जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका. येईल तारवाय कुणी तुम्हाला बाट कुणाची पाहू नका. हे सारं जग जिंकायचंय तुम्हाला, हे सारं जग जिंकायचंय तुम्हाला, हार कधी मानू नका. गणपती बाप्पाच्या कृपेने यश तुमच्या जवळच आहे. जिंकल्याशिवाय कधी थांबू नका, जिंकल्याशिवाय कधी थांबू नका. या मंडळासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती हुजीर मामा की
मोरया. जय.
जय.
ऐकला ना तर ह्यांचंच ऐकलं काय मी
चला केली भरपूर आणली नाही
काय केली काय मी आला तुला काय काय वाघ मांग लागलाय तुझ्या? हा अरे का आरती सुरुवाती कधी करतो, सपवतोस कधी? काय मी आला आरत्या का
सपोज म्हणे बाकीचं कोण म्हणत नाही.
काय बाकीचं कोण म्हणा देशील तर ना तू?
अरे बसू नका, आरती करून घ्या आधी, नंतर काय ते बसा.
मला देशील वर हा पोरगा कुठे गेला?
काय काय हा आता आला <laughs>
आरती करून घ्या नंतर बसा.
आरती झाल्या.
अरे होतील कधी, मागच्या घरात चाय तेवढीच पियाला, चाय तेवढीच पियाला मागच्या घरात.
हा
तो आरतीला आलेला.
तुला आरतीला आलेला का खायला आलेला?
अरे गणपती आहे त्या निमित्तानं कोणतरी देणार आहे, इतर दिवशी कोण देतंय? तू कधी कोणाला देणार आहेस काय?
का <laughs> तुला कोण उभं करीत नाही तर सांग ना.
काय सांगतो.
हा
अरे पण आरती म्हणे झालेलं पहिलं कडवं आणि शेवटचं कडवं, मधल्या तुला आरती येतात की नाही?
अरे काय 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 तू पण त्याची बरोबर काय मांग फिरत द्यायचं नाही, गप मोकला व्हायचं.
का पहिलं कडवं सगळ्या आरती मी एकट्यान म्हटले खालच्या घरापासून वरच्या घरापासून.
पहिलं कडवं आणि शेवटचं कडवं, मधल्या आरती कोण म्हणणार?
आता हलवा पण उद्याचा दिवस आहे, अजून 5 दिवस आहे.
अरे त्यामुळे ते ह्यांचं काय तर बघा आधी. हा अरे देव घरा शेडले तेवढे तरी 4 दिवस दारव्हा पिऊ नका रे. हा
तो कोणाला सांगतो याला?
काय
अरे तर सकाळी तोंड धुवायला जातात तर दारू पिऊन येतात.
हा
ए, तुझ्या पैशाची पितो काय रे?
कोणाच्या पण पैशाची पी, पण 6 महिन्यात एकदा तरी डोलं उघड.
अरे तात्या, याला सांगून ठेवा, नाही तर मुरगडून टाकीन.
हा काय <laughs> मी आला.
चड्डी सावरते का आपली आपल्याला? मला वाल्यात घालीन धुवून तिकडं खाली बस.
हे बघ, हे बसव रे त्याला, उभे करा, बसव त्याला.
वाटवला झालं तर 6 महिने काढेल जेमतेम वाट.
बसला बाया चालू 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 परसाडी द्याला ना त्या.
हा काय आहे? गणपती आलेले घरात फुटाने
मग फुटा म्हणजे आता परसाडी द्याला नाही ते घ्या खा ना, काय फुटा नाही फुटा मग काय तुला काय हवं रक्ता लेवी?
तात्या. अरे ह्या फुटाण्याकडे बघवत नाही हो आता.
काय
अरे मेल्या त्या करोना कालापासून फुटाणा आणि सगळा सारखंच दिसायला लागलाय मला.
काय मी आला सांगतो
शपथ बघ ना, करोना आणि फुटाणा सारखा दिसतो की नाही.
काय आहे?
दुसऱ्याकडे मापाकडेच बसू नको, स्वतःकडे काय वाटलं?
फरसान फरसान वाटलं.
80 रुपये किलो आलं, त्या पोराने टाकून द्यायला नाही.
अरे टाकून नाही खावाटत फारसान.
ऐक,
कोण खा सांगतो का वाटू? अरे बेडका चायचं कोप घेऊन असं 3 फुगस घालून बापूस बोटा चुपत होता.
मी आले.
अरे बा ते चाय गोड लागला म्हणून त्यानं ते केला असेल, नाही तर काय सांगितलं होतं आम्हाला, म्हणतो काय द्याला म्हणतो या शिवराम
काय चाय गोड लागली तू सांग.
अरे फरसान मेला चिवट होत होता नराम कधीच तर.
काय
नराम नाही सगळं चांगलं होता गेल्या महिन्यात आणलेलं फरसान.
काय
काय
कधी?
गेल्या महिन्याभराचा फरसान पोरांना घातलं
अरे 30 तारखेच्या वेळी आणलेलं, आता दिवस तारीख बदलली म्हणून
मी आलो.
अरे पण नरम पोरांना फरसान वाटतोस काय म्हणू तू?
नराम झालेलं नाही केलेलं होता.
म्हणजे
मला चावत नाही म्हणून आज मी डाबायचं झाकण सेल लावता मग नरम झालं की चावता मला.
काय मी याला सांगतो.
10 पोरांना वाटतोस.
तर नाही मग अरे मी खाणार तर तुम्हाला देणार.
अरे निदान द्यायचं तर निदान चांगलं तरी द्यायचं रे, नाही तर काय मी आला काय लांजात त्या बेंडखल्याकडनं आणलं असतंच ना, एक नंबर फारसान.
कसलं चांगलं काय आणून दे उद्या वाटता.
हा आम्ही ते तंतू वाट म्हणजे काय आमच्याकडे काय खायला माणसं येत नाही.
मग तुझी घरात वाट ना तू.
काय मी याला सांगतो हे ह्याच्या नादाला काय लागता वय, नाही तर काय.
हा तू तुला वाटायलाच नको. हा माझ्या नादाला काय लागता वाय.
चला आज आरती लवकर उरकले, उद्याचं काय ते नियोजन करा. आज कशा वेळेवर बरोबर सुरू झाले आणि वेळेवर संपलेले आहेत बरोबर, काय रे? हा
नियोजन करायचं काय गरज नाही.
का
एकदा वरण आरती होणार, एकदा वाडीत खालनं आरती चालू कर. हो ठरलेलं असंच व्हायचं. आज विश्वासकडे आरती सोपलेली आहे, उद्या विश्वासकडे चालू करायच्या, खाली रामाकडे सोपवायच्या.
होय
फक्त यांच्या सामानाचा विचारून घे.
हा हा अरे होय होय बा
होय, काय सामानाचं?
नाही बरोबर आहे. अरे गेल्या वर्षी 2-4 दिवस तुझ्या सामानाच्या हिशेबातच गेले आहे.
हा
तुमच्यामुळे भानगडी झालेली आहे गेल्या वर्षी, नाही तर काय?
ताणून बोल. अबा सगळी माणसं जवळ बसली, हलू बोल जरा.
हलू बोल म्हणजे भानगडी तुमच्यामुळे झाली आणि माझ्यावर घालता तुम्ही.
प्रत्येक वेळेला का
आमच्या मुलं कसं काय रे?
बघ हा असा आहे.
गेल्या वर्षी 5 दिवसाचा गणपती, त्याच्यात तुम्ही 2 वेळा ढोलकं फोडलं.
हा हा
ढोलकं भरायला पैसा कोण देणार? पैसा देऊन ठेवलं होतं.
शब्द नीट वापर. ढोलकं फोडलं ना फुटलं
फुटाल कसं? एकदा ठीक आहे, एकदा फुटलं, दुसऱ्यांदा परत फुटलं कसं?
तच सांगताय. ढोलका फुटला फोडलेलं नाही कुठं उगाच तुझा ढोलकं होतो का नाही ठेवलेलं?
तर विचारताय फुटलं कसं? आणि
आणि याकडे ढोलकं ठेवलेलं, गण्याचं माजरू गेलं आणि खरडवलं तेव्हा हा विषय झालेला होता.
अरे पण हा गावकी ढोलका तुम्हाला सांभाळता येत नाही काय मला सांग?
गावकीचा ढोलका का तुझा ढोलका? आधी हा विषय मी घे पहिल्यांदा.
अरे पण गावकी वापरते ना.
गावकी वापरते पण तुला पण काळजी नको का आपल्या हाताराची?
अरे
काय ते मग तू उद्यापासून तुझा आणू वाजव.
माझा दमला आता कुठेला लागलाय तुमचा. हा होय, आमचं होतं तेव्हा आम्ही दुसरी साईड वाजवली.
अरे पण आता भरायला किती रुपये लागतात?
अरे आमचं होतं तेव्हा आम्ही भरलेलं ना, जरा वाडीसाठी चार पैसे घातले तर काय मोठं झालं.
त्यांना विचार किती रुपये लागतात भरायला तर.
अरे गंगारामा कशा एवढा करवात आहे
अरे काय प्रत्येक विषयात
अरे ह्याला सांगून ठेव.
नाही तर काय.
त्याचं हाय.
अरे त्याचा माजराला काय कळतंय का? तर माजरू गेलं आणि त्यानं खरं वडलं तर फुटलं, त्याला बरं वाटलं म्हणून परत याला खरं वाटला.
नाही तर काय.
तुला पण कळायला नको आपलं हत्यार कसं ठेवायचं तर.
अरे तात्या गावकीत हात म्हटलं जमायला
अरे गावकीचं काय गावकीचं, नाही तर काय असं कसं हत्यार उघड्यावर टाकतो कुठला कुठला.
अरे गावकी आबा आबा तू आधी हाताऱ्याला वाय जर कापड बिपड लावून ठेवू नका त्या करू.
बरं असू दे, आता झालं ना, तुझी हौस आहे की नाही मला सांग.
हौसीचा विषय नाही आहे.
मग
गणपती आरतीला ढोलकं नको काय मला सांग?
हा तुला कळतंय.
अरे हवा आम्हाला पण आता तू इतके वर्ष भरतोस, तुला वाजवता तरी येते व्यवस्थित. आम्ही काय बोलताव काय पण आपल्या म्हणताव आम्ही असू दे.
अरे पण आमचे दुसरे वाजवत आहेत ना, त्याच्यातच आम्ही हौस मानून घेता आहे.
अरे असू दे रे तो आता बस. हा कसं मुद्दा
तर राग तुम्हाला तिथंच आहे, तुमचं आहे पण तुम्हाला वाजव दुसरा वाजवतो तुमची तेव्हा तुम्हाला हो झालेला आहे.
असू दे, तुझीकडे मोठेपण आहे, तुझ्या हत्यारामुळे आज 4 जण शिकतात आहेत, मोठं होतात आहे, सगळीकडे जातात आहेत.
हा ह्याला सांग.
हा त्याच्यामुळे बघ तुला हा कळतंय की नाही मला सांग, तुला कळतंय की नाही?
त्याला सगळं तू काय समजावतोस कोणाला?
अरे मला कळतंय.
अरे काय आता सांगायचं कसं काय काय
बघा उद्याचा ठरवा फक्त याचा हत्याराचा सांग.
हे बघ, हे बघ, तुझं तू हत्यार घेणे, तुझा तू वाजवून तुझा तू घेऊन जा बरी.
तुम्हाला सांग,
हा
माझ्या हाताला हात लावायचा नाही, हात लावत आहे.
आम्हाला हौस पण नाही.
हा
हा हा ह्या झालं, ह्याचं संपलेलं आहे.
आम्ही टालावर करू तात्या. हा
हा आता उद्याचा हिस्सा आहे, उद्या विश्वास करणं आरती सुरू होईल आणि खाली रामाकडे आरती सोपतील. काय रे बरं की नाही?
होय.
हा
बरोबर आहे ना? रामाला विचारून घ्या आधी.
अरे कसं सांगले तुझं वाकडा आहे रे? हा
आता काय आहे?
आता काय म्हणजे
जा इशे काढलेलं का ते ह्याचं टिंबरू हायच पुढं.
आता मी काय सांगितलं?
काय सांगितलं?
रामाला विचारा म्हणून एवढंच बोलला ना.
एवढं बोला म्हणजे काय गरज आहे बद्दल विचारायचं?
अरे काय गरज आहे मग? तुम्ही आज वाजले किती बघा, किती वाजले?
11 वाजले जवळ.
11 वाजता तुम्ही विश्वासकडे शेवटला आरतीला आला.
होय
उद्या तसंच रामाकडे तुम्ही 11 वाजता आरतीला जाणार.
होय.
त्याची बायका पोरं ओटीवर झोपलेली असतात. आरती कोणाला करायच्या? बायका पोरांना करायची की गणपतीला करायच्या?
हा बरोबर आहे तात्या.
हा विषय बरोबर आहे. त्या म्हणतो होता हा 2-4 वर्षाविषयी वाडीत घोलतोय पण कोण बोलत नाही आहे.
काय झालं?
आता मला सांग, आज विश्वासकडे उशीर झाला
हा विषय किती दिवस झाले
होय होय होय
बरोबर, एक दिवस उशिराकडे एक दिवस रामाकडे उशीर होणार सगळ्या गावाला माहिती आहे, बरोबर की नाही?
होय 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 होय
विश्वासी म्हातारी आज तिथं गुडघं सुधलं तरी सगळी चायपाणी पोरांना देते.
देते. होय
आता वर्ण आरती काल खाली करत करत जायपर्यंत संध्याकाळला सुरुवात केली की 11 वाजता रामाकडे पण रामाच्या बायकोला करायला नको.
वाटतात. होय होय होय. काय झालं?
हे गणपतीच्या पुढ्यात उतानी झोपलेली 2 पोरा घेतलेली, अगं आरती गणपतीला करायच्या का रामाच्या बायकोला करायच्या?
अरे काय हसता तुम्ही पण?
हसता म्हणजे अरे हा आहे विषय तसाच.
काय हाय? अहो त्याची ती लहान दोन पोरा हो, ती काय जिथे झोपली तिथे झोपली, त्यांना कोण उठवी?
अरे पण आम्ही पोरांचं घोतली काय?
नाहीच म्हणून काय.
आम्ही पोरांबद्दल बोललेलाच नाही आहे.
पोरा लहान आम्हाला पण कळतात, आम्हाला पण पोरा आहेत, लक्षात ठेव.
हा मग?
तू उगाच हा पोरांचं सांगू नको. ती रामाची बायको लहान नव्ह, तिला 2 पोरा झाली, पण तिला कळायला नको काय? पोरा झोपली तिथं आपण झोपायचं आहे, आपण झोपणार तिथं पोरा झोपतात.